आता नेमकीच मी आली मुलींचा ऑलिम्पिक एक्झामचा फॉर्म भरून आणि फी भरून. आता पुस्तक भेटणार आहे, जे आपण विषयाचा सब्जेक्टचा जो पेपर घेतो, एक्झाम घेतो, त्याचं पुस्तक भेटते. त्याचे पण पैसे वगैरे भरलेले आहेत. आता ते 5 तारखेच्या नंतर येणार आहेत पुस्तक. तर आता डबल निघालो आम्ही बाहेर जाण्यासाठी. आता मान्सून सेल लागलेला आहे तिथं, तर पहा म्हटलं एकदा जाऊन. त्यांनी आम्हाला म्हटलं की एकदा या, तर आता आम्ही जाऊन बघतो. त्याच्यानंतर मग नंतर खरेदी करायला जाईन, फक्त पाहून येण्यासाठी चाललो. चला तर मग.
आता इथं छान छान कपडे आहेत, एकदम स्वस्त आहेत. 100 रुपयापासून साड्या सुरू होत आहेत. आता मी सगळं पाहून आले, फक्त बघायसाठी गेले होते. तर मग इथं माणसाचे कपडे पण होते. तर आम्ही 2 ड्रेस घेतले यांच्यासाठी पण. तर एकदम स्वस्तात घेतलेले आहेत. तुम्ही विश्वासच नाही करणार एवढ्या स्वस्तात घेतलेले आहेत. तर 200 रुपयापासून शर्ट सुरू होतात आणि एकदम छान क्वालिटीचे आहेत. समोर मी दाखवीनच तुम्हाला घरी गेल्याच्या नंतर कोणते कपडे घेतले. चला तर मग.
आता हिला ना एलर्जी झाली, अशी पित्त असल्याने झाली एलर्जी, थोडंसं सुजल्यावाने झालं. हातावर दाखवा, हे इथं थोडंसं झालं. आता हे इथं ना जास्त झालं होतं हे ना, तरी ते पित्त तांब्याचा तांब्या घासला होता. तर पित्तावर उपाय, समजा पित्त जर असलं तर हे तांब्याचा तांब्या घासायचा. पित्त असं जिथं पित्त असलं ना तिथं असं घासायचं, असं घासायचं म्हणजे पित्त कमी होते. आता हिला झालं, पण तरी पण आता डॉक्टरला फोन लावला होता, त्यांनी एक गोळी वगैरे दिली, सांगितली फोनवर. आता हे आणायला गेलेत, मग आल्यावर गोळी देऊन देऊ. दाखव तोंड असं कर थोडंसं. खाल्लं होतं तुला सकाळी, काय झालं तुला असं?
चहा बिस्किट खाल्ले आणि चिप्स खाल्ले.
मग आता चहा बिस्किट आणि चिप्स ना काय झालं मग तुला? पित्त झालं, ऍसिडिटी, पित्त आहे का नाही? मग ते चेहऱ्यावर असं झालं आहे का नाही त्यामुळे? हा, एकत्र नाही खायचं असं गोड आणि आंबट आहे ना, खायचं का? तर आता कपडे वगैरे दाखवते म्हटलं तुम्हाला, कारण खूपच स्वस्त आहेत आणि खूपच चांगले आहेत. फक्त व्यवस्थित पाहून वगैरे घ्यायला लागतात. आता काही वस्तू घेताना आपण दुकानावर कोणत्या पण जाऊ, व्यवस्थित पाहूनच घेत असतो, त्यासाठी पाहून घ्यावं लागते. तर आम्ही त्यांनी असं सहज बोलवलं होतं, म्हणजे ह्यांनी त्यांना काम टाकायचं होतं इथं, तर ते दुकानावर आले होते. तर म्हटले एकदा आमच्या कपड्याच्या दुकानावर पण या. तर मग आम्ही असंच पाहायलाच गेलो होतो, म्हटलं चला एकदा पाहून यावं, कारण आता देराची माझ्या सोयरीकच आहे, थोडं 15 दिवसांना आहे, अजून ठरली नाही, पण आता 15 दिवसांना असेल, त्यासाठी साड्या वगैरे घेण्यासाठी आम्ही तिथं जाणार आहोत. अगदी 100 रुपयापासून साडीची सुरुवात आहे तिथं. म्हटलं चला आता मान्सून चालू झालेला आहे, त्यासाठी डेली वेअरसाठी जे पण असं साड्या घालतात रोज लेडीज, तर त्यांच्यासाठी पण रोज घालण्यासाठी पण एकदम छान. आणि 100 रुपये म्हणजे काय, 100 रुपयामध्ये काय येते? तर छान छान साड्या आहेत, फक्त व्यवस्थित पाहून घ्यायला लागते. म्हटलं आता साड्या घेण्यासाठी मी माझ्या जाऊसोबत जाणार, असं एखादी बाय वगैरे सगळे सोबत असल्यानंतर चांगलं वाटते. आता फक्त माणसाचेच कपडे घेतले आम्ही. आता ते पण ते काम टाकायचं होतं, तर मग आता खाली हात कसं यावं म्हटलं दुकानातून बाहेर. तर मग आता आम्ही 2 ड्रेस घेतले. चला तर मग तुमच्यासोबत दाखवते मी. तर तुम्हाला कपडे दाखवते आम्ही घेतलेले मेन्सचे कपडे आहेत, म्हणजे माणसाचे मेन्सवेअर. तर इथं नाही का असे लिहिलेले आहेत, इथं 300 रुपये दिलेले आहेत. 300 रुपयाची पॅन्ट आहे आणि 200 रुपयाचं शर्ट भेटलं. रोज घालायला मान्सूनमध्ये एकदम छान आहेत. दाखवते, एकदम छान आहेत. आपण दुकानावर घेतो तसेच आहेत, फक्त सेल आहे ते मान्सूनचा म्हणून आम्ही तिथून घेतले. आता असे 2 पॅन्टी घेतल्यात, हे पण छान आहेत, पाहू शकता तुम्ही. 300 रुपयाला काही महाग नाही, 300 रुपयाला काहीच महाग नाही मला असं वाटतंय. एकदम छान आहेत, क्वालिटी पण मला आवडली म्हणून आम्ही घेतले. आणि शर्ट पण एकदम छान आहेत. 200 रुपयाला काय येते बरं, आता तुम्ही सांगा बरं काय येते. एकदम छान आहेत, शर्ट पण मला आवडले, एकदम छान आहेत. एकदम शर्ट पण एकदम छान आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम अशी छान क्वालिटी आहे. आणि हे पण सेलच आहे 200 रुपयाचं, एकदम छान आहे. हे एक कलर घेतलेला आहे, मला हा पण कलर आवडला. आता आमच्या इथं कारखान्याचं काम असते तर त्याला हे कलर असा सपाटते, जसं कलर सपाटण्यावानीच कपडे घेतलेले आहेत, कारण कामातच घालायचे, स्वस्तात आहेत पण चांगली क्वालिटी आहे. आपण असं कुठं जायचं आणि पण घालत असलं ना तर एकदम छान दिसतात, तसं काही नाही. आता हा दुसरा कलर हा घेतला. आता कलर असे घेतले की कामात जे यूज होईल असेच घेतले, एकदम छान आहेत, तुम्ही पाहू शकता. असं दुकानावर पण असं दुकानावर महाग आहे, तिथं स्वस्त आहेत, कारण ते मान्सूनचा सेल आहे ना म्हणून पाहू शकता. आणि हे पण असं 200 रुपयालाच आहेत, एकदम स्वस्त आहेत, व्यवस्थित दिसणार नाही असं 200 रुपयालाच आहेत. एकदम छान क्वालिटी आहे. आता पुढच्या वेळेस आम्ही जाऊ जावा वगैरे तेव्हा घेऊ, साड्या वगैरे पाहायला जाऊ. 100 रुपयापासून सुरुवात आहे, सस्त्या पण घेईन महाग पण घेईन. तर तो व्हिडिओ पण तुमच्यासोबत मी शेअर करेन लगेच, म्हणजे जेव्हा जाईन तेव्हा जाईन आणि तेव्हा शेअर करेन. अजून काय म्हणायचं होतं मला की म्हणजे तुम्ही व्हिडिओ माझे बघता आणि पूर्ण पाहत जा, कारण मी व्हिडिओ कॉन्टेंट असा चांगलाच बनवते. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत जा आणि जो कोणी चॅनलवर नवीन असाल त्याने चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. असेच व्हिडिओ माझे रोज पाहत जा. मी छान छान कंटेंट, छान छान कॉन्टेंट तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त इतकंच. चला तर मग बाय.